चाललो.
तर गाडी बी नाही चालत.
लय स्पीड घ्यावं लागतंय त्याला टेकऑफ होण्यासाठी. किती स्पीड घेतलाय बघितलं का? अजून लय घेणार आहे. होय, झालं, गेलं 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 गेलं.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, बॅग भरली आणि आम्ही अचानक जायला निघालो. खूप सडनली प्लॅन झाला. मी शिरूरला होते त्याच वेळी दोन दिवसात ठरलं की जायचे जायचे का नाही जायचे, तर जायचे ठरलं आणि त्याच्यामुळे मग मी अचानक शिरूरवरनं पटकन आले आणि आलो. असंच दुसऱ्या दिवशी आम्ही इकडे जायला निघालो.
तर आम्ही चाललोय उज्जैन.
तर आता आम्ही चाल महाकालला तर जा जायचं असं ठरलं. इथनं आम्ही म्हणजे धाराशिववरनं निघलो, हैदराबादपर्यंत आम्ही बाय कार गेलो आणि तिथून मग हैदराबाद टू इंदोर आमची फ्लाईट आहे. तर मग आम्ही सकाळी सहा वाजता घरातून निघालो आहे आणि घरून निघताना असं व्लॉग शूट करायचं हे ते काहीच मनात नव्हतं. अचानक सगळे बोलले की व्हिडिओ का शूट करत नाही आहे, मस्त होईल टूर, नक्की तू शेअर कर. साधना बोलली, संजय बोलले, त्याच्यामुळे म्हटलं चला स्टार्ट करूया. आणि मग आता अर्ध्यातूनच व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर चला, आम्ही इथं पोहोचलो हैदराबाद एअरपोर्टला आणि ही फ्लाईट ना शिवायची आणि संजयची फर्स्ट फ्लाईट आहे, त्याच्यामुळे दोघेही सुपर डुपर एक्सायटेड आहेत. संजय तर बोलले मला रात्री झोपच आली नाही. असतं ना नर्वसनेस असते, खूप आनंद असतो आणि त्याच्यामुळे कदाचित झोप पण येत नाही. तर त्या दोघांची फर्स्ट फ्लाईट, दोघेही सुपर डुपर एक्सायटेड आहेत. शिवायने तर एवढा दंगा केला, पुढे पुढे तुम्हाला ऐकायला भेटेल. तर आम्ही ना हैदराबादला डायरेक्ट आलो एअरपोर्टवर आणि तिथून आता आम्ही फ्लाईट घेणार आहे. तर पहिल्यांदा चेकिंग वगैरे केली, आतमध्ये आलो आहे आणि आम्ही खूप लवकर आलो होतो, असं एक दीड तास वगैरे आत लवकर. आणि मग येऊन आतमध्येच खूप वेळ थांबलो. इथेच मग खाणंपिणं केलं. दुपारचं सकाळी ब्रेकफास्ट केला होता एका ठिकाणी हॉटेलमध्ये, तर तिथून व्हिडिओ काय स्टार्ट <laughs> केला नव्हता. त्याच्यानंतर ठरलं तर चला इथे ना सगळं चेकिंग वगैरे होते. तर शिवायची एक्साइटमेंट तुम्ही बघितलीच असेल, बॅग घेऊन स्वतः पुढे जातोय. एअरपोर्टवर खूप सारा वेळ होता, त्याच्यामुळे इकडे तिकडे सगळं बघणं चालू आहे, काय घेणं चालू आहे, कोणाला काय घ्यायचं असेल काय. आणि हे सगळ्या मजा मस्ती करण्यात आमचे दोन तास एअरपोर्टवर कसे गेले ना तेच आम्हाला काही कळलं नाही. आणि मग आता पोरं इथे बघतायत की प्लेन कसं टेक ऑफ होतं आहे, कसं लँड होतं आहे, किंवा त्यांचं पार्किंग कुठे आहे मम्मा, ह्या सगळ्या गोष्टी गप्पा त्या दोघांच्या चालू आहेत, शिवांश आणि शिवाय. आणि त्यानंतर आम्ही इथे ना बिर्याणी घेतली पोरांसाठी.
पलीकडे खायला घेतलं आहे आणि असं आम्ही ते नाश्ता तर केला होता, मग जेवण केलं आणि त्यानंतर पोरांनी मस्त असं विमान इथनं खूप वेळ बघितलं, त्यांच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि हे दोघं सोबत असतील ना, आम्हाला त्यांच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही, कारण ते दोघंच एकमेकांसोबत खूप एन्जॉय करतात त्यांचा त्यांचा टाईम आणि ते दोघं मस्त खेळतात, भांडत वगैरे नाही, त्याच्यामुळे आम्ही पण रिलॅक्स.
कॅमेरा होतो. आज पहिल्यांदा जोडी दिसते सोबत, नाहीतर सगळे विचारत होते. हा, कधी दिसलेच नाही.
आणि व्यवस्थित चेकिंग वगैरे झालं. आम्ही मस्त आता विमानात आतमध्ये जाऊन बसलो आहे आणि शिवायचं चाललंय, मम्मा हे काय, मम्मा ते काय, आणि त्याचे एक्साइटमेंट, त्याचे आरडाओरडा, त्याची बडबड. तो विचार करत नव्हता प्लेनमध्ये अजून आपल्यासोबत भरपूर लोक आहेत की वेगळं कोणी आहे. त्याला असं वाटायचं फक्त आम्ही सहा जण आहेत आणि आमचं आमचं एक विश्व आहे आणि आमची आमची एक मस्ती चालू आहे. थोडं काय झालं की तो जोरात ओरडणार, कारण तो इकडच्या विंडोत आणि शिवांश पलीकडच्या विंडोत, मग ते त्या दोघांना कम्युनिकेशन करायचं असतं आणि दोघांना जवळही बसायचं नव्हतं, कारण दोघांनाही विंडो हवी होती. त्याच्यामुळं ते इतक्या जोरात आरडायचे, ओरडायचे, बोलायचे आणि आम्ही जस्ट हसायचो. ह्याचं काय प्लेन कधी सुरू होईन, आपण मम्मा कधी जाणार, डाडा तुम्हाला कसं वाटतंय, माझ्या तर पोटात फार कसं तरी होतंय, <laughs> असं सगळ्या गडबड गोंधळात एकदाचं प्लेन स्टार्ट झालं आणि शिवायची जसा अजून जास्त एक्साइटमेंट हाय लेवलवर गेली.
नाही. अजून एक तास थांबायचे.
आता तो इतका प्रचंड खुश झाला आणि एवढं एन्जॉय करतोय ना, हे सगळं बघून खूप भारी
चाललो.
स्पीडने तर गाडी बी नाही चालत.
वाटलं.
लय स्पीड घ्यावं लागतंय त्याला टेकऑफ होण्यासाठी. किती स्पीड घेतलंय बघितलं का? अजून लय घेणार आहे,
भिव घालायला.
अजून लय घेणार आहे.
का भेव घातले तुला बच्चा? काय भेव नाही घातलं?
आता लागले वर जायला. चाललं चाललं चाललं.
ऐका ना.
होय, झालं, गेलं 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 गेलं.
याहू!
कसं होतंय शिवाय, कसं
हा, चाललं.
बाय बाय.
होतंय?
पूरे रास्ते मजा आएगा, पंख पे बैठा है.
मम्मा, पंखामुळे काय दिसणार आम्हाला. असंच राहू द्या आम्हाला.
काय सीट बेल्ट.
नको नको.
घाल सीट बेल्ट आणि चल.
आणि हार्डली एक तासाचा ही जर्नी होती हैदराबाद टू इंदोर. आणि मग आम्ही मस्तपैकी इंदोरच्या एअरपोर्टवर पोहोचलो आणि जी काय शिवायची मजा होती, मस्ती होती आणि त्याचा जो आनंद होता ना, तो बघून एवढं भारी वाटत होतं ना की खरंच मुलं किती निरागस असतात आणि त्यांचा आनंद किती वेगळा असतो, ते व्यक्त करायलाही ते वेळ बघत नाहीत, कोणी आसपास बघत नाहीत, काही बघत नाहीत. त्यांना जे वाटतं ते त्या त्या वेळेला सगळं बोलून करून जातात आणि खरंच तेच निरागसपणा आहे आणि तो टिकून राहायला पाहिजे. पण मोठ्यांचा तो कधी जातो कळत नाही, शायनेस येऊन जातो परत. पण मुलांचं तसं नसतं. भारी वाटलं शिवायचा सगळा आनंद बघून. आणि आता आम्ही हे पण एअरपोर्ट इथे आलोय आणि आमचं लगेज वगैरे घेतलं. त्यानंतर आम्ही एक गाडी बुक केली आणि आम्ही आता चाललो आहे हॉटेलवरती. आणि मग तिथे जाऊन मस्त फ्रेश वगैरे होणार. चार वाजलेत आणि पोरांचं होतं घरातून निघल्यापासनं की आपल्याला तिथे पोहोचलं रे पोहोचलं स्विमिंग पूलमध्ये जायचं आहे. शिवायचं बाहेर कुठे जायचं म्हटलं ना पहिलं असतं की तिथे स्विमिंग पूल आहे का, स्विमिंग पूल असेल तरच आपण त्या हॉटेलला जाणार. आणि हे सगळं ते प्लॅन करून आले होते, त्याप्रमाणे आम्ही हॉटेलवर पोहोचलो की लगेचच त्यांचं सुरू झालं, आता आपण दोघं मस्त स्विमिंग करायला जायचं.
तिथं बाथटब मध्ये गेले तर स्विमिंग पूल बंद पडा ना.
हा चालू पा- पाचच मिनिटं.
नको तिथं, ऐक ना, ते क्लोरीनचं पाणी असतं, ते अंघोळ झाल्यानंतर बाथटब घ्यायचा असतो. तर तुम्ही कपडे जा तिकडे, आधी कपडे बदलून ये, कॉस्ट्युम कॉस्ट्युम घालून ये ना.
मम्मी अंडरवेअरच येणार, याच्यावरच येणार आहे. दादा खोलून द्या, दादा खोलून द्या लवकर तुम्ही. माझ्याकडे आहे एकच आहे पण.
आकाश का.
मम्मी माझं बघ.
दोन नाही पाहिजे होते का मुलांना?
हाय तो ये है हमारी रूम.
बघितलं पोरांचा दंगा आणि त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावं लागतं. तर ही छोटीशी क्विक रूम टूर दिली तुम्हाला. <laughs> शिवांशी इथे लपून बसलाय का तर मी व्हिडिओ शूट करत होते आणि मग त्याला नको होतं समोर यायला. तर चला, ते दोघं एवढे एक्सायटेड झालेत की कधी एकदा स्विमिंग पूलमध्ये जातोय असं झाले. आणि ते आता दोघे गेलेत, संजय त्यांना घेऊन गेले. मी रूमवरच थांबले होते, थोडंसं रेस्ट करायचं होतं कारण खाली जाऊन मी काय करणार होते, ते स्विमिंग करतील आणि मी तिथं बसण्यापेक्षा म्हटलं तुम्ही जावा, मी आरामात मागणं येते. आणि चला हॉटेल व्ह्यू तुम्हाला दाखवला बाहेरचा पण, खाली तिथे स्विमिंग पूल होतं आणि तिथे आता हे सगळे जातील, मस्त स्विमिंग करतील. आम्ही पाठीमागून गेलो होतो, तर आम्ही पण त्यांचं स्विमिंग बघितलं आणि त्यांना स्विमिंग करताना मजा घेतली. तर चला इथे आम्ही ना फिफ्थ फ्लोअरवर आहे, ते तुम्हाला मी दाखवत होते. हॉटेल मस्त होतं आणि वातावरण ते पण सांगायलाच नको, छान होतं. आणि इंदोर मला खूप जास्ती आवडलं. मला वाटले नव्हतं इंदोर एवढी छान सिटी आहे, पण खूप सुंदर होती. त्यानंतर बाहेर आलो आम्ही, मस्त पटकन रेडी झालो आणि सात वाजता बाहेर पडलो. तर जाता जाताना एक गणपतीचं छान मंदिर आहे, सुरुवातीला आम्ही तिथे गेलो, तिथे मस्त दर्शन वगैरे झाले. तर मी बोलत होते इंदोर सिटीबद्दल, मला वाटले नाही एवढी छान सिटी असेल, पण खूप सुंदर आहे. मला फार आवडली गेल्यानंतर. इथे खूप सारे मंदिर आहेत आणखी भरपूर काय काय इथे पॅलेस आहे. त्यानंतर शॉपिंगसाठी खूप छान छान इथे शॉप आहेत. परत इथलं मार्केट, शॉपिंग मार्केट म्हणजे साड्यासाठी वगैरे पण खूप फेमस आहे. त्यानंतर खाण्यापिण्याच्या वस्तू पण इथे खूप छान आणि खूप भारी भारी भेटतात. तर चला मंदिरात जातोय आणि मंदिर खूप भव्य दिव्य मोठं होतं, गर्दी पण खूप होती आणि इथे ज्या मूर्त्या ठेवल्या होत्या ना मार्बलच्या, त्याही खूप सुंदर होत्या.
गर्दी होती, पण खूप लवकर दर्शन झालं, पाच मिनिटात वगैरे असं दर्शन झालं. आतमध्ये मी काही शूट वगैरे केलं नाही, पण बाहेर ना स्क्रीनवरती मंदिरातला जो फोटो आहे तो इथे मी तुम्हाला दाखवते दर्शनासाठी, तुम्ही पण दर्शन करून घ्या. आणि इथे मस्त बसण्यासाठी असे खाली तुम्हाला सिटिंग एरिया ठेवला होता, तिथेही तुम्ही बसू शकता थोडा वेळ. म्हणतात ना मेडिटेशनसाठी, मनशांतीसाठी तिथे बसलं ना खूप भारी वाटतं. त्याच्यानंतर आम्ही निघालो आहे आता छप्पन दुकानकडे. हे एक ना इथलं प्रसिद्ध मार्केट आहे जिथे तुम्हाला खाण्याचे वेगवेगळे दुकानं भेटतील. तर त्या दुकानांना नंबर आहेत, मला वाटतं छप्पन दुकान आहे, त्याच्यामुळे त्याला छप्पन दुकान असं एरियाचं नाव पडलं आहे. तिथे एक लाईट म्युझिक असतं आणि खाण्याच्या खूप साऱ्या व्हरायटी असतात. खूप मजा येते, नवीन नवीन काय काय खायला भेटतं, बघायला भेटतं आणि तुम्हाला जे हवं आहे तिथून तुम्ही परचेस करून खाऊ शकता. तिथे पाणीपुरीपासून, कुल्लड पिझ्झापासून, हॉटडॉग आणि अजून काय विचारू नका, एवढे तिथे पदार्थ होते आणि ते सगळे ट्राय करायचे म्हणलं ना एक दिवस तर पुरणार नाही, दोन तीन दिवस तुम्ही इंदोरला असायलाच पाहिजे. तर आमच्याकडे एवढा वेळ नव्हता, एका दिवशी जेवढं शक्य आहे तेवढं सगळं आम्ही ट्राय केलं आणि रोजच्यापेक्षा खूप जास्तीचंच खाल्लं, कारण ते होतंच एवढं छान. आणि तिथले काय काय पदार्थ तर खूपच आवडले. शिकंजी नावाचं एक पेय होतं जे की स्वीट होतं, ते पण मला खूप जास्ती आवडलं. त्यानंतर ते हॉट डॉग होतं, ते पण खूपच छान होतं. त्यानंतर पाणीपुरी एक खूप टेस्टी होती इथली. असे स्टॉल आहेत लाईनमध्ये आहेत पूर्ण आणि खूप जास्ती गर्दी असते. आम्ही गेल्या गेल्या एवढी गर्दी नव्हती, पण ना हळूहळू जसा वेळ होईल ना तशी तशी गर्दी वाढायला लागली. मला वाटतं सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत हे सगळे शॉप ओपन असतात. पण ना जास्तीची जर तुम्हाला छान एक्सपिरियन्स घ्यायचा असेल ना तर रात्रीच्या वेळेला जा. इथे लाऊड असं लाईटिंग असते, त्यानंतर असं म्युझिक असतं, भरपूर सारी गर्दी असते आणि असं बसून तुम्ही इथे खाऊ शकता. बसायला इथे तुम्हाला छान असे बाकडे वगैरे आहेत. त्यानंतर हे पोरं तर जाम वैतागून गेले. सकाळी सहा वाजता जायचं म्हणल्यामुळं आम्ही पाच वाजता उठलो. दिवसभर यांचं प्रवासात झोप नाही ना काय नाही. त्यानंतर स्विमिंग केलं आणि त्याच्यामुळे थकून गेले. आता त्यांना <laughs> झोप आली आहे. तर ना इथे मी घेतले होते चीज मोमोज, पण ना मला हा प्रकार जास्त आवडला नाही. चीज खूप जास्ती झालं त्यातलं. आपले जे नॉर्मल रेग्युलर मोमोज असतात ना ते याच्यापेक्षा छान लागतील, पण काहीतरी वेगळं ट्राय करायचं होतं म्हणून चीजवाले आणले, पण ते चीजच जास्ती झालं. तर एनिवे जाऊ द्या. इथले खूप काही पदार्थ स्वीट पण दोन तीन प्रकारचे खूप छान छान होते. आता तर मला त्याचे नावं पण आठवत नाही आहेत. ज्याला जे दिसेल तेच आम्ही चौघे जाऊन आणायचं आणि मुलांना तिथं बसवलं होतं, तुम्ही इथे बसा आम्ही घेऊन येतो आणि आपण सगळे इथे एन्जॉय करूया. असं करून मस्त सगळं खाल्लं पिल्लं. हे मार्केट एकदा बघून घ्या. इंदोरला गेलात तर नक्की इथे जा.
किंवा तुम्ही इंदोरचे असाल तर माझ्यासोबत नक्की शेअर करा, तुम्ही कधी जाता इथे एवढं सगळं एन्जॉय करायला. मला तर खूप आवडेल परत एकदा इथे जाऊन हे सगळं खायला. बापरे, हे आत्ता बघूनच परत एकदा तोंडाला पाणी सुटतंय की काय. <laughs> पण खरंच खूप मस्त होतं सगळं.
आपण
एखाद्याच्या सिटीत जातो आणि तिथल्या काही काही गोष्टी अशा आवडल्या ना की त्या लाईफ लॉंग आपल्या लक्षात राहतात आणि आपण नेहमी तिथे जाऊ ना तर परत तिथे आपण नेहमी व्हिजिट करतोच. त्यापैकीच एक मी जर परत कधी इंदोरला गेले तर ह्या छप्पन दुकानला नक्कीच जाणार, कारण ते मला एवढं जास्त आवडलं आहे. तिथलं सगळंच फूड एकदम भारी मस्त होतं. आणि त्यानंतर आम्ही छप्पन दुकानच्या तिथे दोन तीन फोटो पण क्लिक केले. रात्रीचे वेळ होते, फोटो एवढे काही छान आले नाही, पण एक मेमरी म्हणून मस्त फोटोशूट केलं. आणि त्यानंतर आम्ही एक ठिकाणी लिंबू सोडा पेलो, ते पण खूप ऑसम होतं. बापरे, ते तर खूपच छान होतं. ते पण तुम्हाला दाखवलं आहे. जर तुम्ही इंदोरचे असाल तर तिथं नक्की जावा.
सुंदर इथं स्ट्रीट फूड भेटतंय
त्या मुलाचं एक छोटंसं स्टॉल आहे. आणि
खूप छान. पण ना हे खूप लवकर बंद होतं, साडेनऊ वाजले आणि सगळे हे वाइंड अप करायला लागले. मला वाटतं दहा वाजेपर्यंत सगळं बंद करून हे जात असतील.
नाही, येऊन काय मग.
जर इथे खायचं असेल तर लवकर या आणि आस्वाद घ्या. मस्त आहे. कुल्लड पिझ्झा,
कसं आहे? करू बंद,
Veg hot dog.
त्याच्यासोबत दोन प्रकारच्या चटण्या,
करू बंद मम्मा.
लेमन सोडा. बस बस लिंबू. संजय त्याने दोन लिंबू पिले. चालेल ना तुम्हाला?
दादा कुठं आहे? दादा मला गाडी बसून जाईल.
हम्म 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 हम्म.
आता का डायरेक्ट गाडीत बसायचं जायचं, इथं गाडी उभा आहे आपली बस.
असं सोडा ना मी कधीच पिले नव्हते, मला तर खूप आवडला. आणि एक घेतला, त्यानंतर मी थोडंसं टेस्ट करून बघितलं, मलाही खूप आवडलं. परत एक घेतला, कारण तो होताच एवढा टेस्टी. त्यानंतर मी इंदोरलाच दुसऱ्या ठिकाणी पिले, पण ही टेस्ट काय आली नाही जे या मुलाकडे होते त्यात आली. खूपच छान, बापरे. म्हणजे ते जे काही खाल्लं होतं ना ते सगळं डायजेस्ट व्हायला खूप मदत केली आणि एवढा सुंदर तो सोडा होता. आजच्या दिवसातला सगळ्यात बेस्ट काय असेल ना तर हा सोडा. भयानक सुंदर होता, भयानक छान होता. आणि एक तृप्ती जी म्हणतात ना जेवणानंतर रिलॅक्सेशनची असते, ती यांना झाली. खरंच खूप मस्त.
आणि हा होता माझा आत्ताचा लुक बाहेर जाताना.
आणि हा मला वाटतं ऑनलाईन टॉप आहे, लिंक असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. कसा वाटला ड्रेस कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मस्त गेला आजचा दिवस. आम्ही आलो आहे सकाळी सहा वाजता घरनं निघलेलो, आत्ता रात्री दहा वाजलेत, रूममध्ये आलो आहे. आता मस्तपैकी झोपायचं, फार कंटाळा आला. तसंही गाडी थोडं थोडं आराम केला आहे, पण तेच ना असं रिलॅक्स आत्ताच पडू. खूप छान गेला आजचा दिवस आणि जे सगळं ठरवलं होतं ते सगळं जसंच तसं झालं. म्हणजे जो प्रवास होता तो म्हणजे कुठे थकल्यासारखं वाटलं नाही किंवा काय चिडचिड हे ते काहीच झालं नाही आमच्यासोबत.
हा खाऊ घ्या.
प्लस रात्रीच्या मार्केटमध्ये गेलो होतो, छप्पन मार्केट, ते तर एवढं ऑसम होतं. सगळं तिथलं फूड एवढं सुंदर होतं, जेवढं काय ट्राय केलं सगळं आवडलं, खूप छान होतं. तर चला आता उद्याचं ठरलंय, तर उद्या कुठे जाणार ते उद्या उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही इंदोर ट्रिप कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्यासोबत जे कपल आहे ते पण खूप छान आहे, म्हणजे हो शिवायचा फ्रेंड आहे आणि भारी वाटलं त्यांच्यासोबत.
ते पण शिवासोबत आज दाखवलं नाही का तुम्ही?
म्हणजे मी साधना तर खूप वेळा सोबत फिरलोय, पण असं फॅमिली एकत्र फिरायला ही आमची पहिलीच वेळ आहे. पण खूप मजा आली, खूप भारी वाटलं. पण कारण त्यांचे आमचे जे वेवलेंथ आहे ती पूर्णपणे मॅच होते, त्याच्यामुळे आपला जर आपल्या विचारांशी समोरचा जर विचार जुळत असतील तर त्यांच्यासोबत आपल्याला जर्नी करायला किंवा बोलायला राहायला मजा येते. तर तसंच आमचंही झालं, खूप मस्त वाटलं, मजा आली. ते पण सेम आमच्यासारखे.
पण तुला लाईट
तर चला भेटूया उद्या. आणि सगळ्यांना मिस्टर चावरे बघायचे होते या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितले असतील. हो संजय, साधनाला बघितलं दरवेळेस सगळ्यांचा कमेंट असायचा मिस्टर चावरे बघायचेत बघायचेत, आज बघितले.
आणि आपणा सर्वांना इंदोरमधून शुभेच्छा.
बरं, कसा गेला आजचा दिवस?
खूप छान गेला.
आणि आज तुझी आणि शिवायची पहिली फ्लाईट होती, कसं वाटलं?
हो, वयाच्या अडोतीसाव्या वर्षी मी पहिल्यांदाच प्रवास केला विमानाने.
कसं वाटलं?
अमेझिंग, अमेझिंग.
एकदम मस्त.
होय. आणि शिवाय ना वयाच्या सात सात
आहा,
दोन पिढ्यांनी एकत्रित पहिला प्रवास.
<laughs> मस्त झाला प्रवास आणि दोघेही झोपले नाहीत पूर्ण.
पहिला आहे की बाते प्रवास, पहिला आहे बाते प्रवास आणि दुसरा आहे खिडकी प्रवास.
आ होय, शिवायने एवढा त्या प्लेनमध्ये दंगा केला, जस काय ते फक्त आम्हीच आहेत तिथे, नुसता आरडा ओरडा. हो शुभू, तुला असं वाटतच नव्हतं दुसरं कोणी आहेत म्हणून. काही आलं की लगेचच असं मम्मा तसं शिवांश, हो की नाही? पण मस्त वाटलं, बबूने माझं फार एन्जॉय केलं. चला, मजा येते ट्रिपमध्ये. हो, सगळ्यात जास्त काय आवडलं आजच्या दिवसातलं?
माझ्या दाताला नको दाखवू ना.
<laughs> काय होत नाही. सगळ्यात जास्ती आजच्या दिवसातलं काय आवडलं माझ्या बबूला?
सगळ्यात जास्त मला वडापाव हवा.
वडापाव आणि प्रवास.
हा, आणि हॉटेल एक तर लय भारी आवडलं.
होय होय होय. संजय, तुम्हाला काय आवडलं आजच्या दिवसातलं सगळ्यात जास्ती?
आहा!
मला सोडा.
हम्म सोडा. येताना आम्ही लिंबू सोडा, लिंबू सोडा ना, तो पिलो खरंच खूप छान होता आणि गरज होती डायजेशनसाठी.
विमान प्रवास. त्यात मसाला होता.
आज खूप खाल्लंय. घरनं निघल्या निघल्या आपण ब्रेकफास्ट केला रस्त्यात, तिथं इडली सांबर डोसा.
मला पिऊनच दिलं नाही सोडा.
पायावर पण.
ड्रेस दाखव ना. हां, आणि हा आहे शिवाईचा night dress, new night dress.
नाही dress. आणि मी इथं माझ्यासाठी झोपायसाठी बेड बनवला होता.
हां हो, काउच काउचवर टॉवेल टाकून शिवाय इथे झोपणार आहे आता.
हे सगळे स्नॅक्स शिवाजकडनं खाल्ले.
बरं ठीक आहे, चला आता झोपा इथे. ओके, तर चला तर मग बाय बाय, गुड नाईट, भेटूया उद्या.